आजकाल वडिलांना वाटतं की आपल्या मुलावर विश्वास ठेवायचा की नाही. अशा बऱ्याचशा घटना तुम्ही यापूर्वी पाहिल्या असतील आणि अशा घटना घडतच चाललेल्या आहेत. तर एका बापाने मुलावर विश्वास ठेवायचा की नाही असा त्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, कारण की बुलढाण्यामधून अशी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही घटना पाहिल्यानंतर तुमचा थरकाप उडेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. संग्रामपूर तालुक्यातील काटेल वडगाव दरम्यान वान नदीपात्रात एका आठवड्यापूर्वी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पुरलेला आढळला होता. दरम्यान कुजलेल्या मृतदेहावरील शर्टावरून तामगाव पोलिसांनी मृताची ओळख पटवून त्याच्या संशयास्पद मृताचा छडा लावला आहे. संपत्तीच्या वादावरून पोटच्या मुलाने मित्राच्या मदतीने पित्याची हत्या केल्याचे तपासात उघड झाले. यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूरसह अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. यापूर्वी वान शिवारात एका इसमाचा मृतदेह पुरला असल्याची माहिती तंटामुक्त अध्यक्ष थोरात यांनी तामगाव पोलिसांना दिली. जमिनीत पुरलेला मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला. प्रेत हे संपूर्ण सडल्यामुळे चेहरा ओळखू येत नव्हता. प्रेताचे अंगावर असलेल्या मळकट पांढऱ्या रंगाचे शर्टाचे कॉलरवर इंग्रजीत कुळे टेलर्स दानापूर असे लेबल होते. पोलिसांनी जागीच शवविच्छेदन करून मृतदेहावर काटेल येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये रीतिरिवाजाप्रमाणे अंतिम संस्कार करण्यात आले. त्यानंतर संतोष श्रीराम थोरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन तामगाव येथे भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार घटनेची नोंद करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक विलास बोपट यांनी तपास सुरू केला. ठाणेदार राजेंद्र पवार यांनी जामदार विकास गावाड यांच्यासह दानापूर गावात जाऊन मृतकाचे शर्टवर असलेल्या लेबलवरून कुले टेलर यांची भेट घेतली. मृतकचे छायाचित्र आणि शर्ट फोटो दाखवून चौकशी केली असता शर्ट हा गावातीलच अशोक विष्णू मिसाळ यांचे असल्याचे सांगितले. त्यावरून अशोक विष्णू मिसाळ यांचे घरी जाऊन पाहणी केली असता सदरचा इसम हा मागील तीन ते चार दिवसापासून गावात नसल्याचे नातेवाईकांनी सांगितले. नातेवाईकांची कडक भाषेत विचारपूस केली असता तेरा जुलै रोजी दुपारी अशोक मिसाळ यांचा मुलगा प्रवीण उर्फ शुभम अशोक मिसाळ हा भेटीसाठी दानापूर येथे आला होता. रात्रभर अशोक मिसाळ यांचे सोबत राहून दुसऱ्या दिवशी परस्पर कोणालाही काही न सांगता जामोद येथे निघून गेला. तेव्हापासून अशोक मिसाळ हे सुद्धा गायब असल्याचे तपासात आढळून आले. तसेच अशोक मिसाळ म्हणजे हे मृत पावले होते. त्यांची पत्नी व मुलापासून मागील वीस वर्षापासून वेगळे राहत होते. अशोक मिसाळ हे त्यांचे नावावर असलेली जमीन व प्लॉट हे त्यांची पत्नी व मुलाच्या नावावर करून देत नव्हते. तसेच त्याची परस्पर विक्री करत होते. याबाबत अशोक मिसाळ व त्यांचा मुलगा प्रवीण उर्फ शुभम याच्यासोबत नेहमी दानापूर येथे येऊन वाद होत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले.
दरम्यान प्रवीण उर्फ शुभम अशोक मिसाळ याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून तांत्रिक पुरावे प्राप्त करण्यात आले. त्यावरून प्रवीण मिसाळ हा तेरा जुलैच्या दुपारपासून रात्रीपर्यंत दानापूर येथे हजर होता व या अगोदर सुद्धा त्याने अशोक मिसाळ याच्यासोबत मालमत्तेची वाटणी करण्याचे कारणावरून वाद केल्याचे निष्पन्न झाले. चौकशी अधिकारी विलास बोपट यांची मार्गमधील अनोळखी इसम हा अशोक मि विष्णू मिसाळ हा असल्याचे निष्पन्न झाले. त्याची हत्या मुलगा प्रवीण उर्फ अशोक मिसाळ यांनी संपत्तीच्या हिस्से वाटणीवरूनच केल्याचे प्राथमिक दर्शन निष्पन्न झाले. त्यामुळे कलम एकशे तीन, दोनशे अडोतीस भारतीय न्याय संहिता दोनशे दोन हजार तेवीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. शुभमला पकडण्यात आलं आणि त्याला जोरदार भाषेत विचारलं असता तो पोपटासारखा बोलू लागला. त्यांनी वडील अशोक विष्णू मिसाळ यांची जामोद येथे त्यांच्या मित्रासोबत म्हणजेच राहुल रामदास दाते याचे अशोक मिसाळ यांचा गळा आवळून खून केला. मोटरसायकलने काटेल शिवारात वान नदीचे कोरडे पात्रात नेऊन पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दगडे व गोट्यांच्या साहाय्याने झाकले, अशी कबुली दिलेली आहे. अशी घटना बुलढाण्यामधून होती. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खरा गुन्हेगार या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या.